आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना जोरात तयारी करावी लागते काही उमेदवार असतील आपण कार्यकर्ते म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी दे त्याच्या मागे तास्तीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे मागच्या पाच वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या आपण खूप मेहनत घेतली पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या

नक्कीच या ठिकाणी यश मिळेल फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना एक करायची आहे आता मी यादी बघत होती आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आपल्याकडे चार लोकांनी उमेदवारी मागितली पक्षाने जो कुठला निर्णय केला आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली तर नाराज होत आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर जसं विठू भाऊ सांगितलं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकता आणि त्यामुळे पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्या मागे आपण सगळ्यांनी बरं राहावं ही भूमिका आपण सगळ्यांची असली पाहिजे